तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सांगलीच्या भेळला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलात. अशीच एक सांगलीची खूप प्रसिद्ध भेळ आता आपण बघायला आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत इथं भेळ सगळ्यांना आवडते. खिशात पैसे असतील तर भेळ सगळीकडेच मिळते, पण इथं भेळ मिळते पण त्याला एक कोडवर्ड वापरायला लागतो, तो कुठला ते आता आपण बघणार आहोत. चला तर मग.
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया.
मोरे मोरया.
माझे राम मंदिर कॉर्नरला मोरे स्पेशल भेळ म्हणून आहे. भेळ चांगलं होण्याचे माझं मटेरियल व्यवस्थित वापरतो मी, महादेवचं मटेरियल वापरतो सगळं, त्यामुळे चिंचेचं पाणी सगळं मी घरीच बनवतो आहे. आमचे मोठे बंधुराजे सगळं मला बनवून देतात, त्यामुळं मटेरियल सगळं चांगलं वापरल्यामुळे भेळ उत्कृष्ट होते.
तर मित्रांनो समोर बघू शकता, हे आता अशा प्रकारची स्टॉलवरती मांडणी आहे आणि आता आपण भेळची रेसिपी बघतोय, बरोबर ना दादा? ओके, दाखवा मग आम्हाला काय काय कसं करता भेळ ते. तर कांदा घेतला आहे पहिल्यांदा,
कांदा टाकतो, कोथिंबीर टाकतोय, हे दही पापडी मिक्स,
नंतर कोथिंबीर घेतलेली आहे, बरं पापडी घेतलेली आहे, शेव घेतली थोडी, दोन पुऱ्या.
शेव, दोन पुऱ्या
दादांना थोडा स्पीड कमी करायला सांगितलं मी आताच. <laughs> चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे.
आणि जरासं मीठ, मीठ, थोडीशी भगवती धनेपूड मिक्स,
ओके, भगवती चटणी घेतली आहे, जिरेपूड घेतली का आता ती?
हां धनेपूड जिरेपूड मिक्स,
ओके, धने जिरेपूड मिक्स घेतले. दादांचा इथं खजाना आहे.
हिरवा ठेचा,
<laughs> तर त्यातनं हा हिरवा ठेचा टाकलेला आहे.
हा हिरवा ठेचा,
तर मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कारण झणझणीत होणार आहे ही भेळ. ठेचा टाकलेला आता. आणि हे सांगलीचे स्पेशल चिरमुरे, ज्यामुळं भेळ टेस्टी होते. आणि हे चिंचेचा कोळ, तर कोळ आपण घरीच बनवतो.
हा घरीच बनवतो हा.
Okay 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 okay. तर समोर बघू शकता मित्रांनो, आता हे मिक्स करायचं काम चालू आहे. आणि आता आता सगळे ऐकायला येत असेल तुम्हाला की लोक मोर्या मोर्या म्हणून जात आहेत. तर आता ही भेळ मिक्स झालेली आहे व्यवस्थित आणि आता ही प्लेटमध्ये वेगळी काढून घेतली जाईल. तर ही शेव टाकलेली आहे सगळ्यात शेवटी, कोथिंबीर टाकलेली आहे आता. आणि ही आता भेळ जवळपास तयार आहे. सगळ्यात शेवटी ही मसाला मिरची टाकलेली आहे.
दही हवे,
ओके, आणि
दही हवे का? दही टाकू?
सांगलीत जवळ पाच वर्ष यांच्याकडे भेळ खातोय आपण. त्यांची क्वालिटी एक नंबर आहे. त्यांच्याकडं दहीवडा, बुंदी रायता स्पेशल भेळसाठी ते फेमस आहेत. आणि इथं आता कोण पण जातात त्यांना मोरया मोरया ह्या नावाने ओळखले जातात राम मंदिर चौकात. राम मंदिर चौकात तुम्ही कोण पण विचारलं की मोरया कोण आहे तर तुम्हाला भेळवालाच सांगणार. आणि त्यांचं मेन म्हणजे त्यांनी स्वतः बिगर व्यसनी आहेत, त्यांना कोणतं व्यसन नाही आणि त्यामुळं खायला पण पुढच्या माणसाला काही वाटत नाही. सांगलीमध्ये सगळ्यात खाण्यासारखा पदार्थ म्हटलं तर भेळ आहे आणि इथं तुम्हाला राम मंदिर चौकात मोरयाकडे तुम्हाला एक नंबर खायला मिळेल.
तर आपल्या समोर आता चुरापुरीची रेसिपी बघतो मित्रांनो आपण.
तर ही पाणीपुरीची पुरी घेतलेली आहे.
सत्तापुरा
ओके, खस्ता पुऱ्या घेतलेल्या आहेत ह्या. किती पुऱ्या घेतलेल्या आपण?
बारा.
हां, बारा पुऱ्या घेतल्यात.
बारा.
ओके, कांदा टाकलेला आहे आता त्यामध्ये,
थोडासा चवीपुरता फरसाणा,
फरसाणा टाकलेला आहे. वा,
जिरे पूड, धने
जिरे धने पूड टाकलेले, मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं, थोडा लिंबू पिळलेला आहे,
आहे गोड पाणी,
गोड पाणी टाकलेलं आहे. तर हा चिंचेचा कोळ घेतलेला आहे गोड. तर चुरापुरीची रेसिपी बघतो मित्रांनो आपण आता.
तिखट पाणी.
तर हे तिखट पाणी घेतलेलं आहे,
हा कसं
शेव सगळ्यात शेवटी. तर ही चुरापुरी आता तयार आहे.
माझं नाव रामा सुतार. गेले अकरा वर्ष येतो आम्ही इथं. भेळ किंवा पुरी, पाणीपुरी जे काय ते जे अवेलेबल ते आमचे क्वालिटी एक नंबर आहे यांची भेळची.
माझं नाव अशोक कोदांडे. मी इथं जवळजवळ दहा वर्ष झाले येतो भेळ खायला. त्यांची क्वालिटी एकदम उत्तम आहे. दहीवडा घ्या, पाणीपुरी घ्या किंवा सुकी भेळ घ्या, चुरापुरी घ्या, सगळ्याच क्वालिटी चांगल्या आहेत.
आपल्याकडे काय काय मिळतं आणि रेट जरा सांगा सगळ्यात.
रेट माझे भेळ तीस रुपये आहे, पाणीपुरी तीस आहे, शेवपुरी पस्तीस आहे, dahipuri पस्तीस आहे, सुरापुरी पस्तीस आहे, दहीवडा पस्तीस आहे, बुंदी रायता पस्तीस आहे आणि दही पापडी पस्तीस आहे.
माझं नाव निलेश श्रीरंग गुजर. morya bhel सेंटरला ram mandir कॉर्नरला मी सात ते आठ वर्षाला येतो आहे. इथं एकदम चांगल्या प्रकारची उत्कृष्ट भेळ मिळते. प्लस तुम्हाला इथं शेवपुरी, dahipuri हे पण चांगलं आहे. त्यांच्याकडे वेगवेगळे आयटम आहेत, त्यात बी सगळे एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
पण आता समोर आपण बघतोय ती म्हणजे dahipuri. तर त्यासाठी सहा पुऱ्या घेतल्या जातात. त्यानंतर बटाटा.
बटाटा,
ओके, आता ह्या बटाट्यानंतर उकडलेला बटाटा घातलेला आहे आता. आता हे चणे टाकले जातात. तर दादांचं फास्ट काम चालू आहे आणि ते कवर करायचा प्रयत्न करतोय मी. आता हा फरसाणा आहे. दादांशी बोलताना मगाशी म्हणत होते की फरसाणामुळे खूप छान टेस्ट येते, सांगलीचा फरसाणा खूप बेस्ट आहे.
महादेवचा फरसाण असल्यामुळे
ओके ओके,
पापडी, फरसाणा, बुंदी अशी मिक्स असते, त्यामुळे ते खुसखुशीत लागते.
खुसखुशीत लागते. ओके
त्यामुळे ते रेसिपी जे ते आपलं dahipuri,
ओके, तर थोडासा आता कांदा टाकला जाईल आता.
थोडासा कांदा,
तर समोर आपण हे आता गोड पाणी टाकलं जाईल.
हे आपल्यासमोर दहीपुरीची आता रेसिपी चालू आहे मित्रांनो. तर हे चिंचेचा कोळ टाकलेला आहे गोड, आणि आता टाकलं जाईल ते म्हणजे मलाईदार दही.
दही
तर हे घट्ट गोडसर दही टाकलं जातं.
रामविश्वासी दही असे आणि प्युअर मलाईचं असे अगदी गोड.
ओके, प्युअर मलाई आणि रामविश्वासचं दही वापरलं जातं असं म्हणतात दादा.
रामविश्वासी दही आंबट येतात,
तर रामविश्वासचं दही सांगलीमध्ये खूप फेमस आहे, गोडसर दही असतं. मलाई दहीच असते ना दादा?
पूर्ण मलाईचे असते. रामविश्वासी मलाईचे दही मिळते.
ओके, मलाईचं दही वापरलं जातं.
ते जिरेपूड धनेपूड मिक्स,
जे काही टेक्स्चर येते ते मलाई दह्याचंच आहे, समोर बघू शकता तुम्ही.
हे जिरेपूड,
जिरेपूड टाकलेले,
हे जराशी भगवती,
भगवती चटणी टाकलेले.
थोडंसं चवीपुरतं मीठ
ओके, जिरेपूड आणि नंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
आणि हे सजावटसाठी शेव,
आणि ओके, हे गार्निशिंगसाठी शेव आलेली आहे.
महादेवची झिरो नंबर शेव आहे.
ओके, झिरो नंबरची शेव टाकलेली आहे आता.
ही शेव स्पेशल खुसखुशीत असते.
ओके, आणि हे
हे सजावटसाठी वरून कोथिंबीर आणि थोडंसं गोड पाणी
ओके, कोथिंबीर नंतर थोडंसं गोड पाणी टाकलेलं आहे. ओके, तर हे आपली आता दहीपुरीची प्लेट आपल्या समोर आता तयार आहे.
झालेले आहे. त्या
तर हे सगळ्यात शेवटी बुंदी टाकलेली आहे आणि दहीपुरी आता तयार आहे.
हाँ, मेरा नाम निखिल है. अ, यहाँ अ, चार महीने हो गए आते हुए, आना जाना रहता है. तो यहाँ का पानी पूरी, अ, चूर पूरी और सूखा पूरी, ये सब ट्राई करने लायक है, बहुत अच्छा है.
एक बार जरूर ट्राई करना.
एक बार एक बार ज़रूर आके ट्राई करना चाहिए इधर और टेस्ट तो बहुत अल्टीमेट है.
इधर पानी पूरी और सेव पूरी, भेल पूरी बहुत अच्छा है, टेस्ट करने लायक है, एक बार जरूर टेस्ट करना.
कहाँ से आप जरा वो भी बोल दीजिएगा.
कर्नाटक कर्नाटक से है, सिंधनूर.
कर्नाटक से है, सिंधनूर.
सिंगनूर से.
हाँ,
और यहाँ पे कैसे
यहाँ पे हॉस्पिटल क्या बताने आए थे, तो उसी वजह से अब इधर ही सामने रुकते हैं ना, तो इधर ही पानी पूरी
यहाँ हॉस्पिटल.
टेस्ट अच्छा लगा?
अच्छा लगा, बहुत मस्त.
बहुत बढ़िया, एकदम अल्टीमेट.
कर्नाटक के bhel के जैसे ही ये अलग है थोड़ा?
नहीं नहीं, बहुत अलग है,
नहीं, अलग है, बहुत अलग है.
अलग है.
कर्नाटक में इस तरह नहीं मिलता है, बहुत अलग है.
हाँ,
क्या क्या फर्क आपको मालूम पड़ता है?
वो टेस्ट बहुत फ़र्क है
टेस्ट में बहुत फर्क है और तरीका बनाने का ही बहुत अलग है,
अलग है.
और नीट एंड क्लीन भी है,
तो बहुत अलग डिफरेंस है.
ओके, कौन सा अच्छा लगा, कर्नाटक का या यहाँ का?
नीट एंड क्लीन भी है. यहाँ का अच्छा लगा.
यहीं का अच्छा लगा.
यहाँ का अच्छा लगा.
<laughs>
ram mandir कॉर्नरच्या इथे रेमंड शोरूमच्या बाजूला मोरे स्पेशल भेळ आहे. ते एकदा तुम्ही अवश्य भेट द्या. माझा नंबर आहे ऐंशी ऐंशी सहाशे पन्नास सहाशे एक्क्याण्णव.
मित्रांनो बघू शकता समोर आपण दहीपुरी घेतली आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे दहीपुरी घेतलेली आहे. टेस्ट करून बघूयात. समोर तुम्ही बघू शकताय, आताच रेसिपी आपण बघितली आहे. तर शेव टाकलेले आहे, दही टाकलेलं आहे आणि वरून खारी बुंदी टाकलेली आहे. तर ही आपल्यासमोरच आता रेसिपी केलेली आहे. दहीपुरी टेस्ट करतो.
सुपर. रामेश्वरचं घट्ट मलईदार दही आणि बाकी सगळ्या रेसिपी, बाकी सगळे मसाले आपण बघितलेले आहेत. तर ही सुपर टेस्टी भेळ आणि dahipuri खाण्यासाठी मित्रांनो तुम्हाला राम मंदिरला यायला लागेल मोरया भेळ सेंटरवरती. तर भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. तर मित्रांनो लोकेशन दाखवून ठेवतो तुम्हाला एकदा. तर हे राम मंदिरचा चौक आहे आणि हे जे रेमंडचं शोरूम आहे राम मंदिरचं, त्याच्या अगदी शेजारीच मोरया स्पेशल भेळ सेंटरचा स्टॉल असतो. तर कधीही या, दादा इथं हसतमुखानं संध्याकाळी उभे असतात पाच नंतर. तर भेळ आणि पाणीपुरी खायला विसरू नका. मोरया दादा.
मोरे मोरे.
ओके.